ओवरफिश माशाची चर्चा ओव्हरफिश मासा दिसणं म्हणजे संकटाची चाहूल ओव्हरफिश मासा हा जपानमध्ये अर्थक्वेक फिश म्हणून ओळखला जातो जुन्या जपानी लोककथानुसार हा मासा समुद्रातील खोल पाण्यातून पृष्ठभागावर येतो आणि भूकंप किंवा सुनामी पूर्वीचा इशारा देतो दोन हजार अकरामध्ये जपानमध्ये भूकंप आणि सुनामी पूर्व अनेक ओव्हरफिश किनाऱ्यावर सापडले होते त्यामुळे ही दंतकथा पुन्हा एकदा चर्चेत आली आहे सागरी जीव अभ्यासक स्वप्नजा मोहिते यांनी याबाबतीत म्हटलं आहे की हा मासा रेगिलिसली कुळातील मासा आहे रेगिलिक नगलेसने याचे शास्त्रीय नाव आहे याच्या शरीराची रचना पाण्यातील दाब सहन करण्याच्या दृष्टीने झालेली असते चंदेरी रंगाचा बॉडी असणारा हा मासा पृष्ठभाग लालसर समुद्रातील अंतर्गत हालचालीची या माशाला जाणीव असते मे दोन हजार पंचवीसपासून पासून चार ठिकाणी हा मासा आढळला आहे न्यूझीलँड ऑस्ट्रेलिया कॅलिफोर्निया तमिळनाडू या ठिकाणी सापडला आहे जपानी लोककथेमध्ये या माशाचे सी सॅरपँट हे असे वर्णन आहे लोकांनी याला वाईट घटनांशी जोडलेला आहे पण प्रत्यक्षात हा समुद्री जीव आहे समुद्रातील हालचालींची जाणीव झाल्यामुळे तो वर येत असतो डुम्स डे फिश किंवा ओव्हर फिश म्हणून ओळखला जाणारा जो मासा सध्या चर्चेमध्ये आहे तमिळनाडू इथे सापडल्याचे बातम्या आपण बघतो तर हा रेगॅलिसिडी कुळामध्ये मोडणारा रेगॅलिकन्स ग्लेसने म्हणून त्याचं शास्त्रीय नाव आहे थोडाफार आपल्याकडे जो रिबन फिश किंवा बळा मासा आहे तशा पद्धतीची त्याची शरीर रचना आहे पण तो खूप मोठा वाढतो म्हणजे साधारण आठ ते अकरा मीटर एवढी त्याची लांबी वाढू शकते आणि अस्थिमीन प्रकारातला हा सगळ्यात लांब मासा आहे हा मासा अ समुद्रामध्ये साधारण दोनशे पन्नास ते शंभर मीटर खोलीवर म्हणजे एपिपेलॅजिक ते मिझोपेलॅजिक झोन मध्ये आढळतो आणि एवढ्या खोलवर असणारं जे पाण्याचं प्रेशर आहे सहन ते सहन करण्यासाठी त्याची शरीर रच, रचना झालेली असते ज्या वेळेला समुद्रामध्ये काही बदल होतात किंवा तिथे कि भूकंप किंवा सुनामी येण्याची शक्यता जेव्हा असते कदाचित हे बदल हा मासा सेन्स करून किनाऱ्यावरती किंवा वरती, वरती पृष्ठभागाकडे येत असावा पण पृष्ठभागावरती असणारा जो कमी दाब आहे पाण्याचा तो सहन न होऊन हा मृत होतो त्यामुळे ज्या ज्या वेळेला हे सापडलेत मासे तर ते अवस्थेत सापडलेत जिवंत ओर फिश सापडणं खूप दुर्मिळ आहे आणि एकूणच ह्या माशाची जी रचना आहे म्हणजे त्याचं ते लांबलचक सापासारखं चंदरी रंगाचं शरीर आणि त्याला असणारा जो मोठा लाल रंगाचा पृष्ठपर आहे तर हा पृष्ठपर आणि ह्या सगळ्या रचनेमुळे तो एखाद्या मॅजिकल किंवा मिस्टिकल घटनांशी तो जोडला गेलेला आहे जपानमध्ये सुद्धा जी म्हणजे जपानी लोककथांमध्ये याचं वर्णन आपल्याला सी सरपंट किंवा सी ड्रॅगन अशा स्वरूपामध्येही आढळतं अं आतापर्यंत मे दोन हजार दोनशे म्हणजे दोन हजार दोनशे पंचवीस पासून हा मासा चार ठिकाणी आढळला तमिळनाडू आपल्याकडे कॅलिफोर्निया न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया तर ज्या ज्या वेळेला असे काही घट बदल होतात समुद्रामध्ये त्यावेळेला हा मासा वर येतो आणि अतिशय रेअर असल्यामुळे लोकांनी त्याचा संबंध हा या अनिष्ट घटनांशी किंवा धोका धोके जे आहेत किंवा समुद्रामध्ये होणारे जे काही बदल आहेत त्याच्याशी जोडलेला आहे म्हणून आपण त्याला डुम्स डे फिश म्हणून ओळखतो प्रत्यक्षामध्ये हा जो जीव आहे मासा आहे तो, तो समुद्रातले होणारे बदल त्याच्यात होणारी भूकंप हे जाणवून कदाचित तो वरती येत असावा बिरी रिपोर्ट एसबीएन मराठी रत्नागिरी